नमस्कार, आपल्या स्वयंपाकघरात आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज बनवत आहे पनीरची भजी. तर इथं मी पनीर घेतलेलं आहे, मॅश करून घेतलं आधी, थोडंसं तुम्हाला दाखवण्यासाठी ठेवलं आहे. तर अशा प्रकारे मी पनीर मॅश करून घेते. आता इथं मी मसाले घेतलेले आहेत. याच्यासाठी मी चिली फ्लेक्स घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे, धणे जिरेची पावडर घेतलेली आहे, थोडासा खाण्याचा सोडा, गरम मसाला, ओवा घेतलेला आहे. आता हे सगळं मिश्रण मी ते टाकून घेते. आणि इथे मी एक छोटासा कांदा घेतलेला आहे बारीक चिरून, तो टाकून घेते. हिरवी मिरची घेतलेली आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे. आणि याच्यामध्ये आपण बेसनचं पीठ घेणार आहे. तीन चमचे मी बेसनचं पीठ घेतलेलं आहे आणि एक चमचा तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. आता हे सगळं मिक्स करून घेते. आणि मी याच्यात थोडेसे पोहे घेतलेले आहेत, कच्चेच घेतलेले आहेत. पोह्यामुळे जरा क्रिस्पीपणा येतो. अजून मी ह्याच्यात एक चमचा बेसन घेतलं आणि थोडंसं पाणी घेतलेलं आहे. आता एवढ्याच पाण्यामध्ये सगळं पीठ मी मळून घेतलं. आता इथं कढई ठेवली, कढईमध्ये तेल ओतून घेतलं आहे. आता असे छोटे छोटे ह्याच्यामध्ये भजी सोडून घेते. मध्यमच तेल गरम करायचं, जास्त पण नाही गरम करायचं, पीठ जास्त पातळ पण नाही करायचं. अशा प्रकारे एक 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 भजी मी सोडून घेते. तुम्हाला दाखवते मी पीठ कसं केलेलं आहे. जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, अशा प्रकारे पीठ करून घ्यायचं. आता जेवढे बसतायत ना तेवढेच मी भजी टाकून घेते. मध्यम गॅसवरती तळून घेऊ. खूप छान होतात क्रिस्पी, एकदा नक्की करून बघा.
आता छोट्या चमच्याने मी हलक्या हाताने हलवून घेत आहे. उलटे पलटे करून तळून घेते. अशा रंगावरती मी तळून घेतलेत बघा. तुम्हाला जर आवडले तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. बघा किती छान झालेले आहेत आतून क्रिस्पी.